Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचं काही जे अपडेट आहे ते अपडेट आपल्यासमोर मांडतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, आपला 6 महिन्याचा कार्यकाळ लोटल्यानंतर आपला 5 महिना कार्यकाळ वाढवण्यात आलेला होता आणि 5 महिने कार्यकाळ वाढवल्यानंतर काही ज्या आस्थापना आहेत, शिक्षण विभाग आस्थापना सोडून इतर आस्थापनेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या प्रशिक्षणार्थींना जॉईन करून घेतलेलं होतं, रिजॉईनिंग करून घेतलं होतं. नंतर काही विद्यार्थ्यांचा प्रोफाईल अपडेटचा प्रॉब्लेम येत होता. प्रोफाईल अपडेटचा प्रॉब्लेम आल्यानंतर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना OTPचा प्रश्न येत होता. OTPचा प्रश्न सॉल्व्ह झाल्यानंतर काही विद्यार्थी जॉईन झाले, परंतु त्या विद्यार्थ्यांना जॉईन झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचं अजूनही 5-5 महिने, 6-6 महिन्यापासून त्या विद्यार्थ्यांचे अजूनही मानधन दिलेले नाही किंवा मानधन थकीत आहे. मग यावरती करायचं काय, तर यावरचा उपाय सांगितलेलं होतं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं विद्यार्थी मित्रांनो, आपण त्यावरती कमेंट दिल्या. आता मी जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेचा जेव्हा अपडेटसाठी व्हिडिओ बनवतो आहे, आपल्यासाठी माहिती देतो आहे, त्यावेळेला आपले जे काही फॉलोअर्स आहेत, जे बांधव आहेत आपण सर्वजण, ते खाली कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय देत असतात की सर आधी पगाराचं बोला, बाकी नंतर नंतर सांगा. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे की आपण माहिती अपडेट देत असतो, परंतु त्यामध्ये पगाराचं काय आहे, तर शासन आता तुम्हाला माहिती आहे की शासनाला जे मी मागच्या वेळी बोललो होतो की आपला जो निधी आहे हा निधी वेगळीकडे वळवलेला गेला असतं, म्हणजेच लाडक्या बहिणीकडे वळवला गेला. आपण लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणीला झुकतं माप दिलं जातं, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे आणि हे मान्य करावं लागेल, कारण विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप थकीत आहेत, विद्यार्थ्यांचे जे काही फीज आहेत, ट्युशन फीज त्या पेंडिंग आहेत आणि त्या लाडक्या बहिणीकडे दिले जात आहेत. आपल्याला माहिती आहे आदिवासी डिपार्टमेंट असो, समाज कल्याण विभाग असो, यातला सर्व निधी हा इकडे इकडे लाडकी बहिणीकडे वळता केलेला आहे. मग यामुळे आपले जे पगार आहेत ते पगार अजून पेंडिंग आहे. मग यावरती जेव्हापर्यंत आपण एक आंदोलन करणार नाही, जेव्हापर्यंत आपण त्या आस्थापनेपर्यंत पोहोचणार नाही, शासनाला जेव्हापर्यंत दिसणार नाही, तेव्हापर्यंत आपले जे मानधन आहेत ते मानधन तसेच राहणार आहेत. मागच्या महिन्यामध्ये एक व्हिडिओ बनवलेला होता मी की काही विद्यार्थ्यांचे मानधन आहेत, 2-2 महिन्याचे मानधन आलेले होते शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांचे. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं होतं की बाकी विद्यार्थ्यांचे सुद्धा मानधन येणार आहे, परंतु मानधन काही जिल्ह्यांमधले मानधनच आले नाही. म्हणजे काही जिल्ह्यांचे आले, नागपूर जिल्ह्यातले आले, चंद्रपूर जिल्ह्यातले मानधन आले होते, परंतु बाकी इतर जे जिल्ह्यात जे आपण कमेंटमध्ये सांगता की त्या सर आमचं अजून मानधन आलेलं नाही, तर त्यावरती आपल्याला एकच उपाय आहे. जसं आता तुकाराम बाबा ज्या ज्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी भेटी देत आहेत त्यावेळेलाही हा मुद्दा मांडणं गरजेचं आहे, कारण हा अत्यंत रास्त मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण जेव्हापर्यंत तुम्हाला जे मानधन मिळणार नाही तेव्हापर्यंत कुठेतरी तुम्ही रूम करून राहताय, कुठेतरी जाणं येणं करताय, याचं जे तुटपुंज जे काही 10,000 रुपये किंवा 8,000 किंवा 6,000 रुपये मिळत आहे यामध्ये ते भागायचं, परंतु आपल्याला जर मानधन मिळालं नाही तर तेच आपल्याला उसनेवारे घेऊन आपल्याला आपलं काम करावं लागत आहे. त्यामुळे शासन आपल्यावरती अन्याय करत आहे हे या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे आपण काय करणे आहे, जे स्वतः आपण तालुका अध्यक्ष किंवा मग जिल्हा अध्यक्ष यांना घेऊन आपल्याला काम करावं लागेल आणि सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्याशिवाय पर्याय नाही. एकजूट होणं गरजेचं आहे. तुकाराम बाबा ज्या ज्या वेळेला फिरत आहेत त्यावेळेला दिसत आहे खूप कमी विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी त्यांना त्या भेटीमध्ये सहभाग होत आहे, हे त्या ठिकाणी दिसत आहे. परंतु जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला त्यांना भेटणं गरजेचं आहे, आपले मुद्दे मांडणं गरजेचं आहे, आपले विषय मांडणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. मानधन होतील त्यासाठी आपल्याला आपल्याला समोर जावं लागेल, त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा आंदोलन करावं लागेल, शासनाला भेटावं लागेल, त्याने प्रशासनाला भेटावं लागेल, आस्थापनेले जे अधिकारी आहेत त्यांना भेटावं लागेल. त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. अन्यथा आपले जे मानधन आहे त्याच पद्धतीने अजून थकीत असतील आणि जे विद्यार्थी नवीन पुन्हा जॉईन होतील त्यांची परिस्थिती तेच असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे आता शिक्षण विभागामध्ये 1 जुलैपासून जॉईन होतील त्यांच्याबद्दल बोलतोय, त्यांचं पण तसंच होईल. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे, हा मुद्दा महत्वाचा असल्यामुळे आपण सर्वांनी एकजूट राहा. यासाठीच हे अपडेट सांगण्याकरता आपल्या समोर आलेलो होतो. आपल्याला हे अपडेट कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.